कोल्हापुरातल्या भीमा कृषी प्रदर्शनामध्ये भारतातील सर्वात कमी उंचीची गाय आलेली आहे आणि आपण आत्ता जी गाय पाहत आहात हीच ती गाय आहे, ज्या गायीची उंची या देशामध्ये सर्वात कमी आहे आणि कमी उंचीची गाय म्हणून ती जगभर प्रसिद्ध आहे. कोणत्या शेतकऱ्यानं ही गाय पाळलेली आहे आणि त्याची काय वैशिष्ट्ये आहेत ते आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊयात. साहेब, तुमचं संपूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव देवेंद्र दिलीप जाधव, राहायला मिरजमध्ये आहे मी, सांगली जिल्हा माझा. ही गाय ही विनायकदादा मैनकर गोरक्षक तिरुपती देवस्थान गोरक्षक समिती मिरज, महाराष्ट्र राज्य, ही यांची गाय आहे. ही गाय आता पुंगनूर जातीची गाय आहे. ही 2.5 फूट उंचीची गाय आहे. ही आता गाय 2 महिने प्रेग्नंट आहे आता. या गाईचं वैशिष्ट्य म्हणजे गाईचं दूध आहे हे तिरुपती मंदिरात जे दुधाचा अभिषेक होतोय यासाठी या गाईचं दूध वापरलं जातंय. या गाईचं बाहेर जर विक्री करायचं म्हणलं दुधाची किंमत ही 500 रुपये आहे. हे आपण गाय आणून 3 वर्ष झालेले आहे. ही गाय पुंगनूर जातीची गाय आहे. हिची उंची 2.5 फूट उंची आहे.
2.5 फूट उंचीची ही गाय आहे. त्या प्रजातीचं नाव आहे पुंगनूर. पुंगनूर या प्रजातीची ही गाय भारतातील सर्वात कमी उंचीची गाय म्हणून ओळखले जाते असं जाधव साहेबांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे. दादा, तुम्ही ही गाय कुठून आणली आणि किती दिवसापूर्वी आणली आणि आता तिचं वय किती आहे?
ही गाय आपण 2 वर्षापूर्वी आणलेली आहे. ही केरळमधून आणलेली आहे. विनायक केरळमधून विनायकदादा मैनकर गोरक्षक ही यांनी आणलेली गाय आहे.
केरळमधून
ही गाय 2 वर्षापूर्वी आपण आणलेली आहे.
2 वर्षापूर्वी आणली. 2 वर्षापासून तुमच्याकडे.
2 वर्ष झाले आता.
ही व्याली कधी?
हे आता एक प्रेग्नंट आहे, 2 महिन्याची गाभण आहे, 2 महिने.
बरं, आणि गायचं एकूण वय किती आहे?
एकूण वय 3 वर्ष आहे.
एकूण वय 3 वर्ष आहे. 2 वर्षापूर्वी त्यांनी ही गाय आणलेली आहे आणि आता ती मोठूशी आहे असं तुम्ही सांगताय. किती महिन्याची?
2 महिन्याची गाभण आहे.
2 महिन्याची ती गाभण आहे. आणि या गायीचं वैशिष्ट्य म्हणजे या गायीचं दूध प्रति लिटर 500 रुपये या भावाप्रमाणे विकलं जाते. दादा, एवढं महाग काय?
मेन म्हणजे या गाईचं दूध मिळत नाही. हे औषध एक म्हणजे औषध आहे एक, यासाठी एवढं महाग आहे, जास्त करून मिळत नाही गाई दूध. गाई देताना दूध हे 4 ते 5 लिटर दूध देते, 2 टाइमचं मिळून, सकाळ संध्याकाळ मिळून 4 ते 5 लिटर दूध देते. हे मिळत नाही दूध. दुसरी गोष्ट म्हणजे तिरुपती बालाजीला जे दुधाचा अभिषेक लागतोय ते या गाईचा लागतोय. हे जास्त कुठे दूध आपल्या इथे मिळतच नाही. सगळ्यात छोट्या उंचीची गाय आहे.
तिला जे खाद्य लागते ते खाद्य कोणत्या प्रकारचं लागतंय, लागवड कशा पद्धतीने तुम्ही तिला घालताय त्याविषयी सांगा.
रेग्युलर खाते आहे, आपला मैदानी चारा हे रेग्युलर आहे. फक्त भरडाला त्यांना फक्त गहू भुसा आटा एवढा घालायला लागतो.
तिचा सांभाळ कसा करताय कशा?
सांभाळ काय नाही, रेग्युलर सांभाळ आपला. हे घरात वावरत्या, जनावर वावरत्या आपल्या.
काय वैशिष्ट्य आहे या गायची?
सगळ्यात उंची कमी आता सगळ्यात कुठेही बघला जेवढे प्रदर्शन बघशील त्यात सगळ्यात उंची कमी काय फक्त आपल्याकडे आहे. फक्त विनायक आंबेडकर आहे. सगळ्यात उंची काय 2.5 फूट उंची आहे. लांबी जर पाहिलं 3 फुटाच्या वर उंची लांबी त्याची.
काय वैशिष्ट्य सांगता येतील?
वैशिष्ट्य म्हणजे काय, दूध माग आहे तिथं मेन म्हणजे. अभिषेक जो घालायला लागतोय तिरुपतीला, तो अभिषेक आपल्या विनायक रामेश्वरी सर्वेश्वर आपलं मंदिर आहे तिरुपती, तिथं अभिषेकासाठी दुधासाठी आपण गाय आणतो, तिथं वापरायला आणि दूध तिथं तिथं आपण वापरायला, यासाठी आपण आणतो.
आपली देशी गाय आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
नाही काय नाही, देशी आहे, प्युअर देशी आहे. तिला वशिंड आहे, हा खिल्लारच आहे, फक्त एक प्रजात आहे वेगळे.
काय खिलार गाय असते
महाराष्ट्रात प्रजाती वेगळ्या आहेत, त्यात भरपूर प्रकार आहेत. तशी केरळमध्ये प्रजात आहे, त्यात भरपूर प्रकारचे गाय आहेत.
पण केरळचं हवामान वेगळं, महाराष्ट्राचं हवामान वेगळं.
आपल्याला वातावरण सुरू करायला 2 वर्ष लागले. म्हणजे वातावरण म्हणजे क्लायमेट कसं चेंज होते सारखं, तसं क्लायमेट चेंज करायला 2 वर्ष लागले.
काय त्रास झाला सुरुवातीला?
काय नाही, आजारी पडायचे, ताप यायचा, पुरळ उठायच्या अंगावर, वैरण नाही काय किती.
ज्यावेळेस तुम्ही 3 वर्षापूर्वी गाय आणली त्यावेळेस तिचं म्हणजे वजन, उंची किती होती?
तेव्हा वजन असेल एक 25 किलो पर्यंत. आता तिचं वजन आहे 45 किलोच्या वर आहे.
45 किलोच्या वर.
आता कमी केलं आहे, म्हणजे प्रेग्नंट असल्यामुळे आपण तिचं वजन कमी केलं.
म्हणजे पिल्लूच आणलं होतं तुम्ही.
हा पिल्लू आणलेलं 1 वर्ष, आता वजन ते कमी केलं आपण प्रेग्नंट असल्यामुळे.
वजन का कमी केलं?
प्रेग्नंट म्हणजे गर्भशरीराला हा जपान कमी केलं.
त्याला झपावं म्हणून. आणि याला मग खोंड वगैरे कुठे दाखवला?
कोंड आता आपण घेतला एक, आता सिरियल पहिला भरवले आपण, खोंडाकडनं भरवले.
हा, खोंड पण याच प्रजातीचा आहे का?
हा ह्याच प्रयत्न.
त्याचं वजन किती आहे, उंची किती आहे?
मग उंची एवढीच आहे, यापेक्षा जरा 2 इंच मोठं आहे, 2 मीटर मोठा आहे तो.
हा,
वजन तिथे एक आहे 65 किलो पर्यंत.
म्हणजे तुमच्या गोट्यातच आहे.
हा आता आपण घेतला
कुठून कुठून आणला?
केरळमध्ये.
केरळमधून आणला. म्हणजे आता याच प्रजातीची तुमच्याकडे 2 जनावर आहेत, एक गाय आणि खोंड, बरोबर?
हा 2 खोंड.
मग दोघ जण एकत्र व्यवस्थित राहतील.
हा राहते
तुम्ही तिच्या पायामध्ये काय घातलं?
ती तोडा, ते
कुठून आणले?
तोडा आपण घेतलेला आपण मिरजमध्ये.
कुठून? आणि हे चाळ कुठून आणले?
सहा पण मिरजमध्ये सिद्धार्थ म्हणून आहेत, त्यांच्याकडनं आपण घेतला.
गळ्यामध्ये आणि तो शंख बांधलेला आहे.
हा ते स्वतः तयार करतात.
खूप नटवण्याचा प्रयत्न केलेला आहे, खूप सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा
आणि तिचं सौंदर्य म्हणजे एखाद्या सिनेमातल्या नटीलाही लाजवेल असं सौंदर्य आहे. बघा किती सुंदर गाय आहे ते. काय सांगा तिच्या सौंदर्याविषयी?
हे सौंदर्य एक नंबर आहे, म्हणजे सोडून जाऊ वाटत नाही.
हा,
बघितलेला माणूस त्याजवळ थांबत.
तुमच्याकडे एक गोष्ट जगापेक्षा वेगळी आहे, याचा तुम्हाला निश्चितच अभिमान वाटत असेल. काय सांगाल त्याविषयी?
म्हणजे कोण लोक आज पण आपण लोक आपल्याकडे येतात बघायला.
काय म्हणतात आले लोक?
आले लोक गाय बघितले की पहिला दादांचं नाव घेतात, विनायक दादा मेनकर यांची गाय. हे अभिमान आहे.
सर्वात देखणं जनावर जे आहे ते आपल्या दाव्याला असलं पाहिजे किंवा आपल्या दावणीला असलं पाहिजे किंवा आपल्या दारात असलं पाहिजे, अशी शेतकऱ्याची भावना असते. बरोबर. तुमची काय भावना होती ही गाय घेण्यात?
काय नाही, भावना काय नाही, दादांची एक इच्छा होती आपल्याकडे गाय पाहिजे.
एकूण किती गायी आहेत, कोणकोणत्या प्रजातीच्या आहेत?
भरपूर आहेत आपल्याकडे. आतापर्यंत दादांनी 3000च्या वर गाय पकडलेले आहेत कापायला जाते. कसाईच्या बसनं जातो 3000 गाय पकडल्या आहेत. 1230 गायांचं आतापर्यंत आपण ऑपरेशन केलेलं आहे.
Very good.
1230 गायांचं ऑपरेशन आपल्याला लेखी आहे आणि सांभाळ पण तसा आहे आपला. की बाबा एक चांगला व्यक्ती कोण सांभाळत असेल तर आपण त्याला आज पण गाय देतो. 100च्या बॉन्डवर आपण गाय देतो. गोरक्षण सांभाळायचं.
आता एवढ्या सगळ्या गायी जर तुमच्याकडे असतील तर आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणून कोणत्या गायीकडे बघितलं जाते?
दादांची इच्छा होती की तिरुपती दादा म्हणजे तिरुपती भक्त आहे, तर दादांची इच्छा होती की बाबा माझ्याकडे दूध त्या जावं तिरुपतीला.
हा,
आपल्या इथं मंदिर आहे तिरुपती बालाजीला. आपण गाय गोरक्षणासाठी बालाजीला दादा 5 वेळा सायकलवर गेले. मग आता आपलं काय तर असावं म्हणून दादांनी गाय आणली.
एवढ्या साऱ्या गायी आहेत त्यामध्ये ही वेगळी गाय आहे, म्हणजे या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे का हिच्यापेक्षा देखील आणखीन काय वेगळ्या आणि सुंदर गायी आहेत तुमच्या ताब्यात?
हा हा म्हणून दादाने आणली. नाही असं काय नाही, आपल्याला कसं आहे ही गाय सोडल्या की बाकी सगळ्या गाय आपण भाकड औषधोपचार करणार गाया सांभाळतो. ही फक्त गाय दादांच्या इच्छेसाठी, म्हणजे दादांना वाटलं की माझ्याकडे अभिषेक व्हावा, रोज अभिषेक होण्यासाठी आपण गाय घ्या.
अत्यंत चांगलं आणि पवित्र काम तुम्ही करताय. दुसऱ्या बाजूला जो खिलार गोवंश आहे तो नाहीसा होण्याच्या मार्गावरती आहे. एका बैलाला 12 कासरं लागतील असं भाकीत सांगितलं जाते. तुम्ही काय आवाहन कराल सर्व जनतेला किंवा समाज बांधवांना किंवा पशुपालकांना, तुम्हाला काय सांगायचं?
गाय वाचली तर आई वाचल्या बरं. आई नंतर ना पहिला दूध पचते ते गाईचं पचते, 3 नंबरला शेळीचं पचते, त्यानंतर पुन्हा पचत नाही. एवढंच म्हणणं आहे की HFचं दूध म्हणजे जर्सी गाईचं दूध, त्याचं दूध जे आहे ते काय आपल्या शरीराला चांगलं नाही. फक्त देशी गाई दूध जर लहान मुलं जन्मलं आई नंतर ना फक्त ते दूध एक माप चालू करा, तर देशीच चालू करा. त्यासाठी फक्त घरात जर गाई सांभाळली तर आई वाचते.
या गायीची साधारण किंमत काय आहे बाजारात?
आपण घेतलेले एक वर्षाची 5 लाख रुपये किंमत.
5 लाख. आज ज्या प्रजातीच्या गायी महाराष्ट्रामध्ये व्यापते, आज तुमच्याकडे गाय, या गायीला मागणी वगैरे आली का तुम्ही घेतल्या?
हा, आपण गाई आणल्यानंतर ना मागल्या टायमाला पण मागणी आली, ती आत्ता पण आल्या मागणी. सगळ्यात जास्त म्हणला तर जेवढ्या गाई आल्या भारतात, म्हणजे आपल्यानंतर ना गाई आल्या, त्या गाई सगळ्यात छोटी गाय म्हणला तर आपली गाय.
कितीला मागितलं?
हे आता मागल्या टायमाला रत्नागिरीच्या पळसांना पण गावली गाई, जास्त मागणी भरपूर आहे.
कितीला मागितलं?
आता आज काल रात्री येऊन गेल्या, 21 लाख रुपये मागवले.
कितीला मागितलं? तरी तुम्ही देणार
पाटील म्हणून नाही.
तर यांच्या गाईचं वेगळेपण म्हणजे सर्वात कमी उंचीची गाय यांच्याकडे आहे आणि या गाईचा त्यांना दांडगा अभिमान आहे. तद्वतच ते पशुपालक आहेत, गायींचा सांभाळ करतायत आणि सर्व जनतेला देखील ते कळकळीचं आवाहन करतायत की तुम्ही देखील तुमच्या दारात असलेल्या जत्राबांच्यावरती प्रेम करा, ते विकू नका, खटकाला देऊ नका, असं यांचं म्हणणं आहे. आणि तुम्ही देखील जर कधी मिरजला आला तर तुमचा पत्ता सांगा आणि तिथं भेट द्यायला विनंती करा.
आता ब्राह्मणपुरी सरपंच हरबा तालीम संस्था मिरज, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती मिरज.
तर निश्चितच या ठिकाणी आपण ही गाय पाहण्यासाठी यावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करत आहोत. इथेच थांबतो. आपला मित्र आपला कार्यकर्ता अमोल पाटील. जय मल्हार, जय भारत.